नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शेणवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस, वार सोमवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज फुलांच्या दरामध्ये काही बदल झालेले पाहायला मिळतात का हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा, जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवांना या ठिकाणी रोजच्या रोज शेतमालात होणारे बदल पाहायला मिळतील. आज मार्केटमध्ये थोडीशी ग्राहकांची वर्दळ जे आहे ते थोडीफार कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर जिप्स फुलाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये जिप्स फुलाची आवक पाहायला मिळते. तर त्याचबरोबर दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या जिप्स फुलाच्या दरामध्ये आपल्याला घसरण आज पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये जिप्स फुला पाहायला मिळते. त्याचबरोबर दोनशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये शंभर ते एकशे वीस रुपयापासून देखील आपल्याला जिप्स फुलाचे दर पाहायला मिळतात. झेंडूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, तर चांगल्या क्वालिटीमध्ये झेंडूसाठी साधारणतः दर जे आहे ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार झेंडूच्या दरामध्ये देखील आज बदल पाहायला मिळतोय. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये दहा ते बारा रुपयापासून देखील आपल्याला झेंडूचे दर पाहायला मिळतात. या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये शेवंतीची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये छत्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर शेवंतीसाठी आज पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांग त्याचबरोबर दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये छत्तीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून शेवंतीचे दर पाहायला मिळतात. कापरी पंढरपुरी फुलांची क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये पंढरपुरी फुलांसाठी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये सोळा रुपयापासून कापरी पंढरपुरी फुलांचे दर पाहायला मिळतात. आस्टरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये आस्टरसाठी साधारणतः दर जे आहे ते एकशे वीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये ऐंशी रुपयापासून आस्टरचे दर पाहायला मिळतात. लिलीची क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये लिलीसाठी साधारणतः दर जे आहे ते दहा ते बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये सहा रुपयापासून देखील आपल्याला लिली लिलीचे दर पाहायला मिळतात. गुलछडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या गुलछडीसाठी पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापासून गुलछडीचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहेत ते चांगल्या क्वालिटीमध्ये उतरलेले पाहायला मिळतात. पासलीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये पासलीसाठी पाच ते सहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये तीन रुपयापासून देखील आपल्याला पासलीचे दर पाहायला मिळतात.
तुकडा गुलाबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये तुकडा गुलाबसाठी साधारणतः एकशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये ऐंशी रुपयापासून तुकडा गुलाबचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता. डबल स्टिक गुलछडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डबल स्टिक गुलछडीची आवक पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून देखील आपल्याला गुल डबल स्टिक गुलछडीचे दर पाहायला मिळतात. तर आवक जास्त झाल्याचा परिणाम आपल्याला गुल गुलछडी स्टिकच्या दरावरती या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती बाजारभाव जे आहे ते कमी झालेले पाहायला मिळतात. पिंक डीजीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पिंक डीजीसाठी साधारणतः पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये सहा ते सात रुपयापासून देखील आपल्याला पिंक डीजीचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दरामध्ये मोठी घसरण या ठिकाणी आपल्याला पिंक डीजीसाठी झालेली पाहायला मिळते. ची आवक टेटसची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये टेटससाठी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून टेटसचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये आवक देखील पाहायला मिळते, परंतु दरामध्ये घसरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. जरबेराची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये जरबेराची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला जरबेराचे दर पाहायला मिळतात. सनफ्लावरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये सनफ्लावरसाठी साधारणतः दर जे आहे पन्नास ते पंचावन्न रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून देखील आपल्याला सनफ्लावरचे दर पाहायला मिळतात. गुलाबची क्वालिटी पाहू शकता. डच गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये लाल कलरमध्ये शंभर ते एकशे दहा रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये साठ रुपयापासून लाल कलर गुलाबसाठी दर पाहायला मिळतात. तर त्याचबरोबर कलर गुलाबसाठी साधारणतः एकशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता. त्याचबरोबर दर जे आहे ते थोडेफार स्थिर असलेले पाहायला मिळतात. ब्ल्यू डीजीची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये ब्ल्यू डीजीसाठी साधारणतः दर जे आहे ते पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते आठ ते दहा रुपयापासून ब्ल्यू डीजीचे दर पाहायला मिळतात.